नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे सध्याच्या कंडिशनला सडांचा प्रादुर्भाव सर्वच ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त दिसून येत आहे आणि त्याचबरोबर बरेचसे शेतकऱ्यांना बघितलं की ते आल्या पिकामध्ये जे आहे का भर लावत आहे, समजा पॉवर टिलरने भर असो किंवा लेझरच्या साहाय्याने जे आहे का भर लावण्याचे जे काम चालू आहे बऱ्यापैकी. तर अशा वेळेला जे का जर आपण भर लावत असेल तर आपण काही गोष्टींची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपली जी सडन लागलेली आहेत ते इन्फेक्शन जास्त पांगलं नाही पाहिजे. त्यासाठी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला तुम्ही जर बघितलं तर वातावरणामध्ये बराचसा बदल होत चाललेला आहे आणि बरेचसे शेतकरी जे आहे का सडन कंदकूज वगैरे जे आहे समजा तर त्याला परेशान आहे आणि त्याचबरोबर वातावरणामध्येही बराचसा बदल होत असल्यामुळे आले पिकाला जे का पाहिजे असं सुपीक वातावरण जे आहे का मिळत नाही आहे. त्याचबरोबर समजा आलेमध्ये जर आपल्या समजा तण झालेलं असेल किंवा मग चांगली याच्या आधी चांगली भर लावलेली नव्हती समजा आणि आपण आता भर लावतो आहे, तर जर समजा आपल्या प्लॉटमध्ये सडन लागलेली असेल आणि अशा वेळेला जर समजा आपण डवरं मारत असेल किंवा मग तण नियंत्रणामध्ये आणत असेल किंवा भर लावत असेल तर आपल्याला काळजी ही घ्यायची आहे की जर समजा आपल्या प्लॉटमध्ये समजा बऱ्याच ठिकाणी आपल्याला ठिकठिकाणी थोडे थोडे स्पॉट दिसत आहे तर अशा वेळेला जे आहे का आपली सड पांगण्याचे जास्तीत जास्त चान्सेस दिसून येत असतात. तर ते कसे असतं शेतकरी मित्रांनो, जमिनीमधील जी बुरशी आहे समजा XYZ समजा इथे सड लागलेली आहे आणि समजा इथलच्या ज्या मातीमध्ये समजा बुरशीचे जे प्रमाण असतं समजा तर तिथलचं जे पॅथोजन असतं समजा तिथलचं जी फंगस असते समजा तर ती वाढत असते. आपण चालत असताना आपल्या चपलीलासुद्धा ती माती लागून येऊ शकते. त्याचबरोबर समजा आपण खुरपेच्या साहाय्याने समजा आपली जर निंदणी चालू असेल तर अशा वेळेला पण जे आहे का आपली जी सड असते ती पांगण्याचे चान्सेस असतात. त्याचबरोबर आपण पॉवर टिलरने भर लावतो किंवा मग आपण समजा लेझरच्या साहाय्याने किंवा डवऱ्याच्या साहाय्याने लेझरच्या साहाय्याने आपण भर लावत असतो तर अशा वेळेला जे आहे का आपली जी माती आहे तर ती मूव होत असते, समजा एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात असते. तर अशा वेळेला जे आहे का आपली बुरशी जास्त पांगण्याचे जे आहे का चान्सेस दिसून येत असतात आणि आपली बुरशी जे आहे का जास्त पांगण्याचे चान्सेस दिसते समजा. आता मागे 2 दिवसापूर्वी एका प्लॉटमध्ये गेलो होतो, प्लॉट समजा एका साईडला लागलेला होता, पण त्या शेतकऱ्यांकडनं समजा इंटरकल्चर ऑपरेशन म्हणजे की डवऱ्याच्या साहाय्याने डवरं मारून आणि लेझरच्या साहाय्याने जे का भर लावल्या गेली समजा, तर ती भर जी आहे का लावल्यामुळे त्याची जी बुरशी होती समजा तर ती जास्त पांगल्या गेली.
तर ती बुरशी पांगल्या गेल्यामुळे जे आहे का आपल्या प्लॉटमधील आल्याच्या प्लॉटमध्ये सड जास्त पांगण्याचे जास्त चान्सेस असतात. तर त्यामुळे जे का सध्याच्या कंडिशनला वातावरण खराब असल्यामुळे आपली सड आपली 15 ते 20 दिवसासाठी किंवा एक साधारणपणे आपला 20-25 दिवसापर्यंत आपल्याला सड थांबवायची आहे. जसं जशी थंडी पडत चालेल समजा पुढे तस तशी आपली सड ॲटोमॅटिक कंट्रोलमध्ये येणार आहे. तर त्यासाठी आपल्याला एक शेवटचा टप्पाही जरी म्हटलं आपण तरी काही हरकत नाही आहे. आपल्याला काही दिवसासाठी जर समजा आपल्या प्लॉटमध्ये समजा सडांचे लक्षणं दिसून येत आहे तर आपण समजा भर लावणं थांबवणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला कुठलाही आपला दुष्परिणाम आपल्या प्लॉटमध्ये होणार नाही, ती काळजी आपल्याला घ्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, सड पांगण्याचे चान्सेस कसे असतात, जसे की समजा आपण खुरप्याने जर समजा माती मऊ झाली, खुरप्याने सुद्धा सड लागू शकते. आपण जर समजा डवरं मारलं त्याने सुद्धा आपली सड पांगू शकते. त्याचबरोबर निंते वेळेस समजा जी खुरप्याला बुरशी लागून जी पांगत असते समजा, अशा वेळेलाही समजा आपली सड पांगू शकते. त्यानंतर पाणी जास्त पाऊस पडला तर पाण्याच्या साहाय्याने सुद्धा सड आपली पांगत असते. त्याचबरोबर समजा पक्षीं थ्रू समजा काही ठिकाणी काय असतं, किडे माकुडे पडलेले असतात, तिथं जरी समजा अळी असते तर तिथे जर समजा एखाद्या पाखराने किंवा कशाने जर डंक मारला समजा त्या चोचीला जे का जी अळी ते येते समजा किंवा जे कीटक असतात ते येत असतं. त्याचबरोबर बुरशी पण पांगण्याचे चान्सेस असतात समजा, पांगण्याचे चान्सेस असतात. तर असे बरेच गोष्टी आहे की सडन पांगण्याचे जे आहे का आपल्याला प्लॉटमध्ये आपल्याला चान्सेस राहत असतं. प्रामुख्याने सांगायचं हेच झालं की आता समजा बरेच शेतकरी म्हणताय की वापसा कंडिशन झालेली आहे, आपण डवरं वगैरे मारणं गरजेचं आहे समजा, किंवा मग लेझर मारलं पाहिजे, भर लावली पाहिजे. पण जर आपल्या प्लॉटमध्ये जर समजा असा प्रॉब्लेम जर आपल्याला दिसून येत असेल तर आपण सड काही आपलं समजा भर लावणे जे आहे का काही दिवसांसाठी आपल्याला ते थांबवायचं आहे. ते थांबवून समजा आपण जैविकमध्ये ट्रायकोडर्मा सोडोमोनस झालं किंवा मग ज्या गोष्टी आहे समजा जर सडन लागलेलं असेल तर त्या गोष्टींचे प्रॅक्टिसेस जर केलं किंवा मग त्याचा आपण वापर केला तरी काही हरकत नाही आहे. त्याचबरोबर जर आपला चांगला प्लॉट जर असेल समजा कुठल्याही प्रकारचे प्लॉटमध्ये सडन नसेल तर अशा वेळेला आपण सर्व गोष्टी केल्या तरी काही हरकत नाही, भरही लावू शकता. त्याचबरोबर समजा चांगल्या गोष्टी कंडिशन चांगली असेल, प्लॉटमध्ये सडन नसेल तर जे बायोमध्ये समजा NPK मिळत असतं समजा किंवा DAP मिळतं, पोटॅश मिळतं बायोमधलं, ते आपण टाकू शकता. त्याचबरोबर प्रोटीन विटॅमिन्स जे आहे समजा पोषक असतं समजा फुगवणसाठी, साईज बनण्यासाठी, फुटव्यासाठी वगैरे, तर त्यांचा वापर आपण करू शकता आणि आपल्या प्लॉटची चांगल्या प्रकारे आपण डेव्हलपमेंट करू शकता. पण जर आपल्या प्लॉटमध्ये जर आपल्याला असा प्रॉब्लेम जर जाणवत असेल तर आपण काही दिवसांसाठी थांबवणं आहे, त्या गोष्टी थांबवायच्या आहे आणि आपला प्लॉट चांगल्या कंडिशनमध्ये आपल्याला वाचवायचा आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली सध्याच्या कंडिशनला आले पिकामध्ये भर लावणं गरजेचं आहे का नाही आहे याविषयी आपण चर्चा केली. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूलाच <clears throat> स्क्रीनवरती सबस्क्राईब नाव दिलेलं असतं, तिथं ते बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब करून घ्या. जे तुमचे शेतकरी मित्र असतील, आले उत्पादक शेतकरी असतील तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी सुद्धा मदत करा. धन्यवाद.